हिरव्यागार आणि मस्त चटपटीत कैऱ्यांपासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा एक असा पदार्थ तयार करणार आहोत, कधी भाजीला घरात काही नसेल तेव्हा तुम्ही भाकरी किंवा पोळीसोबत एन्जॉय करू शकता. असा हा चटपटीत पदार्थ करण्यासाठी वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कैरी घेतलेले आहेत. ही रेसिपी करण्यासाठी कैरी कडकच असावी, ती अजिबात नरम नसावी. कैरीचा देठाकडचा भाग सुरुवातीला काढून घ्यायचा आहे, ज्यामुळे कैरी सोलायला सोपी जाईल. कैरीची साल सुरीने किंवा बटाटे सोलण्याच्या सुरीने सुद्धा काढून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता कैरी कडक असल्यामुळे ती पांढरी शुभ्र आहे, पण जर कैरी नरम असली तर ती आतून पिवळसर अशी दिसते. इथे माझी कैरीची साल काढून झालेली आहे. आता कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी थोड्या मोठ्याच असाव्या, ज्यामुळे मेथंबा दिसण्यास छान दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कैरीच्या फोडी करू शकता. अशा प्रकारे या साईजमध्ये माझ्या कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत. कैरीच्या फोडी मी थोड्या मोठ्याच ठेवलेल्या आहेत, ज्यामुळे कैरीचा मेथंबा दिसण्यास छान दिसतो. जर बारीक फोडी केल्या तर फोडी गळून जातात आणि दिसायला सुद्धा मेथंबा छान दिसत नाही. आता इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलंय.
तेलात पाव चमचा जिरं आणि पाव चमचा कलोंजी घालून घेतली. कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया, तुमच्याकडे जर नसतील तुम्ही नाही घातल्या तरी चालतील. त्यासोबतच पाव चमचा बडीशेप घालून घेतले. कलोंजी आणि बडीशेप थंड असल्यामुळे ते मेथंब्यामध्ये घातली की त्याची चव छान येते. त्यानंतर 4 ते 5 दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे. हे सर्व अर्धा मिनिटभर तेलामध्ये छान परतून घ्यायचे. त्यानंतर शेवटी पाव चमचापेक्षा कमी मेथी घालून घ्यायची. मेथी 1 ते 2 वेळाच तेलात परतून घ्यायची. त्यानंतर लगेचच कैरी घालून घ्यायची. मेथी जास्त वेळ तेलात अजिबात परतायची नाही, नाहीतर ती कडक होते आणि त्याचा कडवटपणा मेथंब्यामध्ये उतरतो. कैरी छान तेलात परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडं कमी गरम मसाला आणि चवीनुसार सेंधव मीठ घालून घ्यायचे. तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. सर्व मसाले कैरीमध्ये छान परतून घ्यायचे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं कैरी परतत परतत शिजवून घ्यायची.
2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता इथे मी 1 कप गूळ घालून घेते. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता पुन्हा आपल्याला कैरी गुळामध्ये छान शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपला मेथंबा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कैरी शिजलेली आहे. कैरीला थोड्या सुरकुत्या पडल्या की समजायचं कैरी छान शिजली आहे, किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा कैरी दाबून चेक करू शकता. गुळाचा सुद्धा पाक झालेला आहे. गूळ मधासारखं दिसत आहे. यामुळेच आपल्याला कळतं की आपला मेथंबा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला हा मेथंबा तयार करून घ्यायचा आहे.
आता मी गॅस बंद करून कढई उतरवून घेते. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न केल्यामुळे हा मेथांबा छान वर्ष ते 1.5 वर्ष टिकतो. हा मेथांबा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवला की फ्रीजच्या बाहेर तो 1 ते 2 महिने छान टिकतो आणि फ्रीजमध्ये वर्ष ते 1.5 वर्ष छान टिकतो. अशा जर छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही जर मेथांबा केलात तर तुमचा मेथांबा अगदी परफेक्ट, चविष्ट, चटपटीत असा होईल याची खात्री घेते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.